अपेक्षाभंग, जे हवं होतं ते न मिळालं तर. नमस्कार मित्रांनो, Pain Killer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण एखाद्यावर विश्वास ठेवतो, काही स्वप्न पाहतो, एखादी संधी मिळेल, एखादी व्यक्ती आपल्या पाठीशी उभी राहील, पण जे हवं होतं तेच मिळालं नाही. अपेक्षाभंग म्हणजे केवळ दुःख नाही, तो एक बोध आहे. त्यातून शिकण्यासारखी एक गोष्ट आहे. तुझं दुःख योग्य आहे, वाईट वाटणं हेही योग्य. कोणीतरी दुसरा माणूस येऊन म्हणेल, एवढं काय आहे त्यात, त्यात काय झालं? पण फक्त तूच जाणतोस त्या अपेक्षांचं वजन आणि त्या स्वप्नांची किंमत. त्याच्या भंगांना वाटणारी वेदना खरी आहे, मान्य आहे. अपेक्षा संपल्या, तू नाही. एखादी गोष्ट, माणूस, संधी ही एक वेळची गोष्ट होती, ती गेली, पण तू अजून इथे आहेस. तुझं मूल्य, तुझं स्वप्न ते अजून जिवंत आहे. नवीन अपेक्षा, नवीन मार्ग. माणूस कायम आशावादी आहे. आता तुझ्याकडे एक नवीन संधी आहे स्वतःकडून अपेक्षा ठेवण्याची. तुझं दुसऱ्यांच्या वागण्यावर नियंत्रण नाही, पण तुझ्या प्रतिक्रियेवर आहे. त्यासाठी अपेक्षा तुटल्या पण तू नाहीस. प्रयत्न चालू ठेव, स्वप्न नक्की बदलतं. तुझी वेळ येईल आणि त्यावेळी तू नक्की तयार असशील.